तर ग्रामपंचायतीचा पॅनल करायला लोणीला जावे लागेल. निलेश लंके यांचा सुजय विखेंवर हल्लाबोल. पनवेल कामोठे येथील सभेत मुंबईस्थित नगरकरांना साद.
ऑनलाईन बातमी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात प्रथम पहा.
नगर दक्षिणमधील भाजपचे उमेदवार सांगतात, पारनेर पुढाऱ्यांना मला माहिती आहे किती पाकिटं लागतात. कान्हुर टाकळी ढोकेश्वरमध्ये सांगतात की जो मला विरोध करेल त्याला मी ग्रामपंचायत सदस्य होऊन देणार नाही. नगरच्या सभेत सांगतात मी सर्वात मोठा डॉन आहे. इतकंच नाही तर एका सभेत ते म्हणाले की माझ्या बापाला विरोधी पक्षनेता मीच केला आणि आता मुख्यमंत्री करणार. म्हणजे सत्तेत नसताना इतकी घमेंड आणि जर सत्तेत आले तर पारनेर तालुक्यातील लोकांना ग्रामपंचायत पॅनल करायला लोणीपर्यंत जावं लागेल या शब्दात पारनेर नगरचे नेते निलेश लंके यांनी सुजय विखे यांच्यावर हल्लाबोल चढवला. मंगळवारी सायंकाळी कामोठे येथे पार पडलेल्या पनवेलस्थित पारनेर नगरकरांच्या बैठकीत लंके यांनी राष्ट्रवादीचे उमेदवार संग्राम जगताप यांना निवडून आणण्याचे आवाहन उपस्थितांना केले.
पारनेर तालुक्यातल्या पुढाऱ्यांना किती किती पाकिट लागायचं तर मला माहिती. कान्होर टाकळी ढोकेश्वरमध्ये सांगितलं की जो माझ्या विरोधात जाईन त्याला ग्रामपंचायत सदस्य होऊन देणार नाही. नगरच्या सभेत सांगितलं मी जिल्ह्यातला सगळ्यात मोठा डॉन आहे. एका सभेत सांगितलं माझ्या बापाला विरोधी पक्षनेता मीच केलं आणि आता मुख्यमंत्री मीच करणार आहे. जर सत्तेत नसताना एवढा घमेंड, तर सत्तेत आल्यानंतर पारनेर तालुक्यातल्या लोकांना ग्रामपंचायतचा पॅनल करायला सुद्धा प्रवरा लोणीला जावा लागन, हे सर्वांनी लक्षात ठेवा. नाही तर काहींच्या बऱ्याच जणांची मी व्हॉट्सअप फेसबुकला कमेंट पाहतो, खाली निलेश लंकेंवर काय वेगळं, असं काही चालणार नाही, हे लक्षात ठेवा. कारण यांनी सर्वात जास्त मी ज्यावेळेस जिल्हा परिषदच्या निवडणुकीला उभे होतो उभा होतो, माझ्या गावात हेलिकॉप्टर उतरवलं, मला पाडायचा प्रयत्न केलेला आहे. आणि जर जो उमेदवार जिल्हा परिषदच्या निवडणुकीला हेलिकॉप्टर घेऊन फिरतो तो एकदा खासदार झाल्यानंतर तुम्हाला भेटत नसतो. त्यामुळे त्या ठिकाणी सुद्धा विचार करा, आपले कुणी कार्यकर्ते वेगळ्या विचारात असतील त्यांना समजून सांगण्याची वेळ आहे. कारण संग्राम जगताप सारख्या माणसाला नगर शहरात कधी पण जाऊन तुम्ही भेटू शकता. आणि काही कार्यकर्त्यांचा गैरसमज एक जगताप निवडून आल्यानंतर असं असं नातं गोतं असं काही होत नसतं.
त्यामुळं तो तुमचा पहिला मनातला गैरसमज काढून टाका. त्यावेळेस सुद्धा बऱ्याच कार्यकर्त्यांचा या ठिकाणी वेगवेगळ्या पक्षातले कार्यकर्ते आहेत शेठ, त्यावेळेस त्यांचा पण प्रवेश करून घेऊ आपण. माझे पण यंत्रणा मी या ठिकाणी डांगे साहेब कामाला लावतो. बरेच गळाला लावलेले आहेत, जिल्ह्यात सुद्धा बरेच गळाला लावलेले आहेत. त्या ठिकाणी सुद्धा आपलं शेठ जास्तीत जास्त कमीत कमी दोन लाख मतांनी आपलं शेठ नगर दक्षिणेचं सुद्धा संग्राम जगताप निवडून येतील. मी काल सुद्धा साहेबांना सांगितलं, मी लीड सांगू शकतो तुम्हाला, पण मला लीड सांगायचं नाही. शेवट राजकारण आहे, राजकारणाची खेळी आहे. शेवट पाहिलं असेल तुम्ही काल आपल्या तालुक्यात सुद्धा आपल्या आत्ताच्या आमदारांनी सभा घेतली, त्यांनी सांगितलं सटवाईनी माझ्या त्या पाचीच्या दिवशी पुजून ठेवले. पण त्यांना माहीत नाही त्यांचे सटवाईच्या पाचीच्या दिवशी त्यांचं काय पुजलेलं आहे. चौथी टर्म तुमची नाही, चौथी टर्मला तुम्ही घरी. इथं नवीन मोहरा येणार आहे हे त्यांना माहीत नाही. त्यांचं भविष्य मला माहिती आहे.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी या क्रमांकावर संपर्क करा. नऊ तीन दोन एक नऊ नऊ सात चार एक तीन.